आणि हे एक, आणि हे साडीवर आहे ना खरंच खूप छान दिसतात हे. आली मी तिच्या रूममध्ये आणि हे बघा सगळे डब्बे काढलेत तिने. नमस्कार मंडळी, माझं नाव विनीता आणि माझं चॅनल the foodie's life मराठीवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आहे ना गॅलरीतनं व्हिडिओ स्टार्ट करते आहे मी. आणि संध्याकाळची इथं आहे ना 6:30 वाजलेत. आज आहे ना दिवसभर आहे ना असा बिझी बिझी गेलेला आहे, कामातच गेलेला आहे, त्याच्यामुळे आज आहे ना वेळच भेटला नाही खरं असा व्हिडिओ चालू करायला. आणि थकली पण होती आज मी खूपच, त्याच्यामुळे. आणि तर म्हटलं चला आता तरी व्हिडिओला सुरुवात करूया संध्याकाळची. तर इथं मस्त असं वातावरण आहे आज छान, म्हणून म्हटलं आज आहे ना गॅलरीतनंच आहे ना व्हिडिओला सुरुवात करूया छान अशी. अजून पाणी घालायचं आहे. आणि ना मोगऱ्याला ना भरपूर अशी फुलं येत आहेत दररोज, 1 2 4 आहे ना अशी फुलं येतातच आहे मोगऱ्याला. आणि इथं असं आता उमलतंय ना ते हळूहळू, ते फुल दिसतंय का तुम्हाला? तर वास येतो मोगऱ्याचा ना. ते हे जे मोगऱ्याचं झाड आहे ना, यांनी मला आहे ना व्हॅलेंटाईन डेला दिलं होतं मोगऱ्याचं झाड. आणि त्याच्या पहिले ना मला ते दुसरं एक मोगऱ्याचं दिलं होतं त्यांनी, कारण की मला म्हणजे फुलांची झाडं किंवा फुलं फार आवडतात, त्याच्यामुळे मग आहे ना दुसरं त्यांना असं वाटतं दुसरं काही देण्यापेक्षा हे दिलेलं खूप चांगलं. आणि मला प्रचंड फुलं आवडतात खरं. मी मागच्या पण काही ब्लॉगमध्ये सांगितलं आहे की मला फुलं म्हणजे फार म्हणजे फार प्रचंड आवडतात. चला आता घरात जाऊन आज बघूया. आज आहे ना स्वयंपाकामध्ये मी आहे ना खिचडी बनवणार आहे संध्याकाळी. आत्ता सगळ्यांना विचारून घेतलं की काय बनवू आज, कारण की आहे ना सकाळीच 1-2 भाज्या झाल्या आहे, पालकचे पराठे झाले होते डब्याला यांना, पण आज उशीर झाला त्याच्यामुळे मग रुचिकाला आहे ना, रुचिका थोडीशी उशिरा गेली, त्याच्यामुळे तिला डब्याला आज पराठे दिले होते पालकचे. आणि इतके भारी झाले होते ना आज, भाजणीच्या पिठाचेच बनवले होते, कारण की मी नाहीतर एरवी मी थोडंसं गव्हाचं पीठ आणि ज्वारीचं पीठ असं दोन्ही मिक्स करत असते, पण आज भाजणीचे केले. भाजणी मी याच्या पहिले पण दाखवलेली आहे, तर खूप छान झाले होते. दुपारी पण आहे ना आम्ही सगळ्यांनी जेवणाबरोबरमध्ये पण खाल्ले, दही बरोबर खरंच खूप छान लागतात. तर असं झालेलं आहे, त्याच्यामुळे आता संध्याकाळी भाजीपोळी असं काहीच बनवणार नाहीये मी, डायरेक्ट आहे ना खिचडी बनवणार आहे. आणि खूप दिवस झाले खिचडीच केली नाहीये, माझ्या मते ना 8-15 दिवस झाले असेल आहे ना रे आदित्य? हां, 8-15 दिवस झाले खिचडी बनवली नाहीये, त्याच्यामुळे आज खिचडीच बनवणार आहे यांच्या सगळ्यांसाठी. तर आता इथे मी करते खिचडी.
तिखट खिचडी करणार होती, पण आता फिकी खिचडी करते. आता हे सगळं आहे ना फ्रीजमध्ये ठेवून देणार. मी सगळं काढलं होतं व्यवस्थित, बरं झालं चिरणार. आता यांचा फोन आला, तर आता यांना फिकी खिचडी खायची आहे. चला बरं झालं फोडणी नाही दिली मी. फिकी खिचडी म्हणजे फोडणीला फक्त लसूण, हळद, मीठ आणि जस्ट डाळ तांदूळ टाकायची, ही फिकी खिचडी असं बनवणार आहे. आणि फिकी खिचडी ना तुपात पण खूप छान लागते खरं, पण आज मी तेलात बनवते. तर आहे ना रुचिकाने ना काढलेलं आहे माझे सगळे झुमक्यांचे डब्बे, म्हणजे ना कानातल्याचे डब्बे. तर तिला आहे ना कानातले हवे, तर तिला म्हटलं थांब पहिले ना मी खिचडी टाकते आणि मग येते. आणि म्हटलं आहे ना तुमच्याबरोबर पण आहे ना शेअर करते माझे कानातल्याचं कलेक्शन. नवीन भरपूर असे ना ॲड झाले आहेत कानातले, ते दाखवलेच नाहीये मी. मागे एकदा केलेला आहे व्हिडिओ, माझं सगळं ज्वेलरी जे कलेक्शन आहे त्याच्यावर आहे ना पूर्ण असा व्हिडिओ बनवलेला आहे मी. नक्की जाऊन बघा, किंवा मी खाली ना इथे ना लिंक देते त्या व्हिडिओची. आणि आता आहे ना छान असे आहेत ना कानातले मी ना घेतले आहेत, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावे. मला फार आवडतात खरं असे वेगवेगळे घालायला तर घालते म्हणजे मी, पण असं कलेक्शन करायला पण खूप आवडतं खरं. आली मी तिच्या रूममध्ये आणि हे बघा सगळे डब्बे काढलेत तिने, म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावं. ती आता अधूनमधून आहे ना अशी कॉटनची घालते ना, मग त्याच्यावर कसे हे ऑक्सिडाईज जी ज्वेलरी आहे ती झुमके, मग ती ती घालून जाते, छान वाटतं. आता कसं उन्हाळा पण चालू आहे ना, त्याच्यामुळे तुम्हाला दाखवते मी. मोकळे सोडा आणि मग घालून बघ. तर सगळ्यात जास्त आहेत ना आता सध्या आहे ना हे ॲड केले आहेत मी. तर आहे ना हे बघा वेस्टर्न ड्रेसवर घालण्यासाठी तर सगळ्यात जास्त आहे ना मला खूप म्हणजे खूप आवडले होते. मी जसे बघितले होते ना तेव्हा मी लगेच घेतले होते. हे छान आहेत ना. त्याचबरोबर आहे ना हे पण एक हे असे काही आहेत.
हे खूप छान वाटतात खरं. आपण वन पीस वगैरे असं जर घातलं ना त्याच्यावर, त्याच्यानंतर हे पण खूप छान आहेत खरं, ठीक आहे. आणि बाकीचे आहेत ना हे छोटे छोटे, त्यातले रुचिकाचे काही आणि माझे काही आहेत. दिसत आहेत का? हां, खूप छान छान आहेत असे छोटे छोटे. तर मग ती काही हे वापरते आणि हे माझे आहेत. आणि हे जास्त तो आहे ना मी खूप वापरलेले आहे, तुम्ही बघत असतील माझ्या बऱ्याचशा आहे ना ड्रेसवर आहे ना, सध्या मी हेच वापरते. आणि त्यातला अजून एक जोड घेतला आहे, ती घालते खरं. दाखवू गं बेटा ते. त्याच्यानंतर हे आहे आणि हे पण आहे, दाखव. आणि आत्ता आहे ना हे घेतलेत, ते हे घालत होती ती. आणि हे मोत्याचे आहेत, हे पण छान दिसतात. हे तर भरपूर आहेत म्हणजे, हे पण खूप छान दिसतात खरं मोत्याचे. आता आपण जाऊया यातले. हां, हे झुमके आहेत ना, हे पण खूप छान आहेत. हे बघा, खूप मस्त दिसतात खरं आहे ना घातल्यानंतर. त्याच्यानंतर हे किती भारी दिसतात की नाही एकदम. घातले का? छान दिसतं. हां, रुचिकाने ते आत्ता घातलेत, छान दिसत आहेत रुचिकाला. आता सध्या आहे ना रुचिकाचा अशा आउटफिट झाला आहे कॉटनचा उन्हाळ्यासाठी म्हणजे. आणि हे काही ऑक्सिडाईज ज्वेलरी म्हणजे सगळे कानातले आहेत हे. हे मी दाखवलेत खरं मागच्या पण व्हिडिओमध्ये, पण यातले काही काही नवीन पण आहेत, काढते मी खरं. मला आहे ना खरं असे झुमके फार आवडतात खरं, मी घेत असते खरं. आणि कसं आता रुचिका पण घालते ना, मग त्याच्यामुळे मग आमच्या दोघींना पण होऊन जातात खरं. अडकलेत खरं. बेटा हे काढ गं, हे अडकलंय. निघालं. नाही नाही, हे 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 काढ ना. हे खूप छान आहे बघा, हे नवीन आता घेतले, खूप छान आहेत ते आणि हलके आहेत, असं काही जड वगैरे नाही आहे. खूप छान दिसतात हे पण.
हे हे थोडेसे म्हणजे हे हेवी आहे, हे खूपच हलकं आहे, त्याच्यामुळे एवढं असं हे नाही आहे, म्हणजे खूप जड असं नाही आहे. हे तर खूपच हलके आहेत म्हणजे हातात घेतल्यावरच. आणि हे जे आहे ना हे पण आहेत, हे कशाचे तरी I think काढलेत आपण आहे ना. हे खूपच म्हणजे ते अफगाणिस्तान त्या टाईपची ज्वेलरी खरं, हे अफगाणी ज्वेलरी, अफगाणी हां.
अफगाणी.
हे पण खूप छान आहे. हे रुचिकाचं आहे, तिने घेतले होते, छान आहेत हे. आणि हे मुसाफिर, हे मी घेतले होते खरं, छान आहे. असे भरपूर आहेत खरंच असे आहे. त्याच्यानंतर हे ट्रेडिशनलवर घालण्यासाठी हे दाखवलं मी तुम्हाला ना, छान आहे. आणि हे सगळ्यात मला हे दोन जास्त आहे ना खरं फार आवडतात, हे आणि हे. आणि त्यात हे रुचिकाचे फारच मोठे, पण तिला खूप छान दिसतात रुचिकाला. कसे आहेत?
उलटे पकड.
उलटे पकडले होते का? ओके. आणि हे एक, हे पण खूप छान दिसतात. फक्त आहे ना कानातलीच घालायची, म्हणजे गळ्यात वगैरे नाही घालायची, कारण की हे खूप मोठे आहेत ना, तर मग एवढं जरी घातलं ना तर लुक भारी येईल खरं, खूप छान आहेत ते. अजून आहे खरं एक बॉक्स आहेत पण तो काढला नाही. आणि हां हे पण खूप छान आहे. हे ना मी मिशोवरनं मागवले होते बरं का, ते खूप छान आलेत खरं ते. अजून एक कुठं गेला त्याच्याजवळ, हे बघा किती छान दिसतंय ना ते घातल्यावर पण आहे ना खरं खूप छान दिसतात ते. आणि हे रुचिकाचे आहेत. आणि ही साडी पिन याच्यात कसं काय आली माहिती नाही. काय रे बेटू. आणि हे एक घेतले होते आत्ता, याचं कुठे गेलं? हां हे ना दिवाळीच्या वेळेस घेतले होते, ड्रेसवर मॅचिंग, छान आहेत पण ते. असे भरपूर आहे. आता ती शोधते तिला उद्या काय घालायचं आहे ते, ती शोधते खरं. चला आता भरपूर काढलेत. अजून एक आहे ना तो दुसरा बाईक बॉक्स आहे ना, तो पण आहे ना <clears throat> काढते मी. आणि हे मोत्याचे तिचेच आहे, रुचिकाचेच आहे. चला असं आहे. आणि आता सध्या हे दाखवले मी तुम्हाला वेस्टर्न याच्यावर, तर आता हे सध्या कलेक्शन नवीन आहे.
तर असं आहे, कसं वाटलं नक्की सांगा. आणि त्या व्हिडिओची पण आहे ना लिंक आहे ना मी नक्की देते. तो पण व्हिडिओ खरंच खूप छान झाला आहे. पूर्ण ज्वेलरी मी दाखवलेली त्या व्हिडिओमध्ये माझी. चला आता खिचडी पण झाली असणार आहे, कारण की म्हणजे तिखट खिचडीच करणार होती मी, पण ते त्यांना ना बटर चिकन खायचं होतं. सो मग ते म्हटले तिखट खिचडी नको करू, फिकी खिचडी कर. कारण की मग मगाशीच मी तुम्हाला म्हटले की मी सगळ्यांना विचारलं होतं काय करायचं, ते सगळे खिचडी म्हटले. मग ते म्हणे मला बटर चिकन खायचं आहे म्हणून मग मी आणतो, मग तू फक्त साधी फिकी खिचडी कर. म्हटलं ठीक आहे. चला आता हे ठेवते. आता तिने काढते का नाही माहिती नाही मला. काढले का?
हो.
चला ठीक, ठेवते आणि मग बोलते. आणि हे एक, आणि हे साडीवर आहे ना खरंच खूप छान दिसतात. हे इतके हलके आहे ना की ते कानात घातल्यानंतर वाटतच नाही खरं.
तर आता आमचे सगळ्यांचे जेवणं झालेत आणि आता मी इथे ना ओटा ते सगळं आवरून घेते, भांडे वगैरे कसं यांचे डब्बे पण घासून मी ना ठेवत असते. पाण्याच्या बॉटल म्हणा किंवा म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी सकाळी आहे ना डब्याची वगैरे घाई असते आणि त्यात मग हा पसारा, त्याच्यामुळे ना रात्रीच आहे ना सगळं काही आवरून ठेवते मी. म्हणजे सकाळी उठल्यावर आहे ना कसं असं फ्रेश फ्रेश आपलं किचन असतं. आणि त्याचबरोबर आता इथं आहे ना जी खिचडी उरलेली होती थोडीशी मी ती काढून घेतली आणि कुकर घासायला ठेवला. आणि मी भाज्या मागवलेल्या होत्या, भेंडे, काकडी आणि ते, तर ते पण मी लगेच आहे ना आता फ्रीजमध्ये ठेवून देते आहे. मी म्हणजे भेंडी ना धुवून ठेवणार होती, म्हणजे नेहमी ना धुवूनच ठेवत असते, म्हणजे कसं दुसऱ्या दिवशी ना लवकर होतं आपलं. पण आज आहे ना खरं खूप कंटाळा आला आहे, तर मग मी आता आहे ना तशीच ठेवते आहे. तर आज दिवसभर आहे ना खूप कामात गेला माझा त्याच्यामुळे. आणि आता आहे ना मी जो किचन जो ओटा आहे ना गॅस, तो आहे ना मी घासूनच पुसत असते. आणि घासल्यानंतर म्हणजे कोणतंही लिक्विड, विम लिक्विड वगैरे असं घेऊन आहे ना मी ओटा छान असा घासून ठेवत असते आणि त्याचनंतर लगेच पुसून घेते. कारण की माझा जो ओटा आहे ना तिथं आहे ना पाणी जाण्यासाठी अशी जागा नाही, त्याच्यामुळं मग गॅस आणि पूर्ण ओटा आहे ना मला ह्याच पद्धतीने ना घासून आहे ना पुसावा लागतो. आणि त्याचनंतर आहे ना मग हे सगळं आवरून आणि भांडे पण आहे ना जिथल्या जिथं लगेच घासून ठेवत असते. म्हणजे कसं आपलं रात्रीचं किचन आहे ना फ्रेश असं राहतं दुसऱ्या दिवशी सकाळसाठी.
सगळं काही आवरले, तिकडचे पण भांडे सगळं काही डन झाले. किचन मी रात्रीचं असंच आवरून ठेवते आणि तुम्ही बघितलंच, बाटल्या पण भरून ठेवल्यात, म्हणजे कसं सकाळी ना घाई गडबड नको म्हणून. चला.
आता इकडं बेडरूममध्ये आली तर दोघं पण झोपलेत, कारण की ना आज खूपच उशीर झाला आहे. 11 वाजलेत तरी ना 11 वाजलेत आज, म्हणून आहे ना आज आहे ना लवकर झोपलेत. म्हणजे लवकर नाही, याच्या पहिले झोपतात खरं, मला उशीर झाला आहे आज आवरायला म्हणून. चला मग आजचा आहे ना व्हिडिओ आहे ना मी इथंच एंड करते, कारण की आता हा व्हिडिओ मला एडिट पण करायचा आहे. आणि ना दररोजचे व्हिडिओ म्हणजे दररोजचे जे ब्लॉग आहे ते बरोबर आहे ना शार्प 9:30ला येतात, तर नक्की 9:30ला आहे ना बघत जा. त्याच्यामुळे आता आहे ना एडिट करायचा हा आणि मला त्याचा काही टाकायचा पण आहे. तर चला मग आजचा हा व्हिडिओ ना मी इथंच एंड करते. कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगा. तर चला मग भेटूया आपण असे छान छान व्हिडिओसह. तर चला बाय आणि तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.